आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
Amravati ग्रामीण जिल्हा पोलीस दलाने सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी लोणी पोलीस स्टेशनमध्ये एक भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराचे उद्घाटन अमरावती शहर SP Vishal Anand यांनी वृक्षारोपण करून केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अपर पोलीस अधीक्षक ग्रामीण पंकज कुमार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अमरावती ग्रामीण अशोक थोरात उपस्थित होते. लोणी पोलीस स्टेशनमध्ये हे रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी लोणी पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच लोणी परिसरातील गावांचे पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच आणि इतर प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस कर्मचाऱ्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली. या शिबिरात लोणी पोलीस स्टेशनचे API Satish Kumar Khedekar, PSI Pravin Mete, Pramod Giradkar, Pravin Kurade, Anurag Pal, Nandkishor Patmadi, Nilesh Gadpale आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. या शिबिरात पोलीस कर्मचारी आणि नागरिकांनी एकूण 95 बॉटल रक्तदान करून पोलीस प्रशासनाला मोलाचे सहकार्य केले. बघत रहा Aapla Maharastra news. वैभव मुंदे, अमरावती.
एक सामाजिक बांधिलकी म्हणून पोलीस स्टेशन लोणीतर्फे ब्लड डोनेशन कॅम्पचा म्हणजे आयोजन केलं होतं. त्याचबरोबर वृक्षारोपण कार्यक्रमाचं पण आयोजन केलं होतं. तर या सदर कार्यक्रमाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री आनंद सर, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमार सर, त्याचबरोबर या डिव्हिजनचे SDPO Ashok Thorat sir कार्यक्रमाला हजर होते. कार्यक्रमाचे उद्घाटन Shri Anand sir, SP Amravati ग्रामीण सर यांनी केलेला असून प्रमुख पाहुणे म्हणून ॲडिशनल सर आणि SDPO sir हजर होते. त्याचबरोबर पोलीस स्टेशन लोणीचे हद्दीमधील सर्व पोलीस पाटील, प्रतिष्ठित नागरिक आणि ब्लड डोनेशन करण्यासाठी आलेले सर्व नागरिक हजर आहेत. आजच्या या कार्यक्रमाच्या ठिकाणी सांगण्यास आनंद होतो की ब्लड डोनेशन कॅम्पसाठी भरभरून प्रतिसाद मिळाला असून यामुळे एक निश्चितच राष्ट्रीय एकात्मता निर्माण होईल आणि म्हणजे एखाद्या गरजूंचा निश्चितच जीव वाचू शकतो. धन्यवाद.